बजरंग दलाच्या वतीने इचलकरंजी शौर्य संचलन रॅली. बजरंग दल इचलकरंजी शाखेच्या वतीनं गीता जयंती व शौर्य दिनानिमित्त शौर्य संचलन रॅलीचं आयोजन करण्यात आलं. संचलनाची सुरुवात श्री शिवतीर्थ येथून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून करण्यात आली. शौर्य संचलन रॅलीमध्ये हिंदू बांधव भगवे ध्वज व भगवे फेटे परिधान करून मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
शौर्य संचलन रॅली कार्यक्रमाचा उद्देश प्रभू श्री राम मंदिर उभारणीमध्ये बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी व कारसेवकांनी दिलेल्या योगदानाची स्मृती जागृत करणं हा होता. विशेषतः कोठारी बंधूंसारख्या बलिदान दिलेल्या वीरांचा सन्मान करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. शिवतीर्थापासून प्रारंभ झालेली रॅली मलाबादी चौकात आल्यानंतर दांडपट्टा आणि इतर मर्दानी खेळांचे प्रात्यक्षिक सादर करण्यात आलं. त्यानंतर काँग्रेस कमिटी मार्गावरून प्रांत अधिकारी कार्यालयात येऊन छत्रपती शाहू महाराज चौक व पुन्हा शिवतीर्थ येथे येऊन संचलनाचा समारोप करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.